श्री स्वामी समर्थ मी आज तुम्हाला स्वामीसाज या यूट्यूब चॅनलवर तारक मंत्राविषयी माहिती देणार आहे अशीच नवीन नवीन सेवा घेण्यासाठी लवकर स्वामी साज यूट्यूब चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ तारक मंत्रात फार ताकद आहे ह्या मंत्राचा अनुभव अनेकांनी घेतला सर्वात पहिले लिहिलेला लेख स्वामींनी तारक मंत्राविषयी लिहून घेतला त्यानंतर अनेक लेख लिहिले परंतु हा सर्वात आवडता लेख आज ज्यांना कुणाला डिप्रेशन आहे सगळं संपल्यासारखं वाटतंय त्यांच्यासाठी परत एकदा लेख पोस्ट केलाय सतत तारक मंत्र म्हणा व स्वामी आईचे प्रेम अनुभवा नावातच सर्व काही आहे तारक म्हणजे तारणारा तो कधी म्हणावा चाल चालता बोलता उठता बसता या मंत्राची जादू प्रचिती हा मंत्र म्हणूनच घ्यावी इतका अप्रतिम व आम्हा तरुणांच्या भाषेत सांगायचे तर अशक्य भारी कमालच डिप्रेस डिप्रेस्ड वाटते म्हणा तारकमंत्र काम अडक अड अडली आहेत मनात तारक मंत्र एकाकी एकटं पडल्यासारखं वाटतंय तारक तारकमंत्र रडू येतंय उदास वाटतंय एकच औषध किंवा उपाय यावर लागू पडेल आणि तो म्हणजे माझ्या स्वामींचा तारकमंत्र उदाहरण देऊ तेवढी कमीच आहे इतका ताकदीचा आहे तारकमंत्राची एक ओळ -एक मनापासून व वा समजून वाचली तर खरी जादू काय आहे हे नक्की कळेल मंत्राच्या पहिल्या ओळीतच सांग सांगितलंय हे मना तू निशंक हो निर्भय हो स्वामी नामाची व स्वामी बळाची प्रचंड शक्ती तुझ्या मागे उभी आहे महाराज स्म स्मर्तुगामी आहेत त्यांना अशक्य काहीच नाही ते स्वत प्रारब्ध घडवतात व त्यांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला काळही हा, हात लावू शकत नाही स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्याच मनाला सांगायचे उगाच भीतोस हे भय पळू दे स्वामी माऊली असताना भय ते कसले <coughs> नको तू असे बाळ त्यांचा ह्या ओळीतच सर्व काही आहे कारण स्वामी आई म्हणून आपण महाराजांना हाक मारतो मग एक आई आपल्या बाळाला एकटं कसं पडू देईल आपल्या बाळाला थोडा जरी त्रास झाला तर एका आईला काय वाटते हे फक्त आई झाल्यावरच समजते मग स्वामी तर विश्वाची माऊली आहे अब्ज आईच्या कोमल हृदयापासून त्या माऊलीचे हृदय बनले कदाचित मग घाबरणा घाबर घा, मग घाबर घाबरणायाला प्रश्न येतोय कुठे खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होशील त्या विंतु स्वामी भक्त आई ही आई असली तरी तिच्याकडे पण प्रेम व्यक्त करावे त्याशिवाय आईला कसे कळणार की ती जे काही आपल्या मुलांसाठी करते त्याची थोडी तरी जाणीव मुलांना आहे की नाही असंच काही काहीचं महाराजांचं आहे महाराजांवर असलेले प्रेम श्रद्धा आपुलकी हे सर्व नामस्मरणामद्वारे व्यक्त करायचं महाराजांना बाकी कसलीही अपेक्षा नाही आठव कितीदा दिली त्यांनीच साथ नको डगमगू स्वामी देतील हात आईच तर पहिली व्यक्ती असते जी आपल्याबरोबर प्रत्येक प्रसंगात गंभीरपणे आपल्या पाठीशी उभी असते तेच महाराजांचं आहे आपण विसरू पण महाराज आपल्याला विसरणं अशक्य मग आईचे उपकार विसरून कसे चालेल तेच आहे तारक मंत्रात महाराजांनी आतापर्यंत अगदी छान सांभाळलंय ते अजिबात विसरायचं नाही आहे हे मना तू फक्त निशंक हो निर्भय हो तारक मंत्राचे शक्य तेवढे पाठ नित्य आपण करावेत आणि चमत्कार अनुभवावा स्वामी आई धावत येतेच आणि घट्ट छातीशी कवटाळतेच आपण खरंच खूप नशिबवान आह आहोत आपल्याला महाराज कोण आहेत हे थोडंफार तरी समजले म्हणजे खरंच काहीतरी छोटंसं पुण्य आहे म्हणून महाराजांची सेवा करण्याची आज्ञा स्वतः महाराजांकडून मिळाली कारण महाराजांना अनेक भक्त आहेत पण आपल्याला फक्त महाराज श्री स्वामी समर्थ